नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C tutorial पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या चॅप आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, तर तुमचा इयत्ता दहावीचा, ठीक आहे, नवीन चॅप्टर सुरू करणार आहे. तर त्याचं नाव आहे प्रकाश प्रकाशाचे अपवर्तन. तर आता पहा, आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त काय करणार आहे, तर त्याचं जेवढं इंट्रोडक्शन आहे, म्हणजे त्याचा जो चॅप्टर तुम्हाला दिलेला आहे त्याची फक्त ओळख करून घेणार आहे. तर सर्वप्रथम पहा, तुम्हाला काय दिलेलं आहे, प्रकाशाचे अपवर्तन म्हणून दिले. पहा, आता अपवर्तन म्हणजे नेमकं काय ते आपल्याला पुढं पाहायचंय, पण त्याच्याऐवजी त्याच्या अगोदर आपल्याला परावर्तन म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला इथं प्रश्न विचारलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इयत्ता दहावीच्या पुस्तकामध्ये दिलेलं होतं. तर पहिले प्रकाशाचे परावर्तन म्हणजे नेमकं काय आणि प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय यांच्यातला फरक आपण आजच्या लेक्चरमध्ये काय करणार आहे, समजून घेणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, परावर्तन म्हणजे नेमकं काय ते पहा. पहा सगळ्यात पहिले आपल्याला हे माहिती पहा, प्रकाश म्हणजे काय असतं, तर आपण ज्याला लाईट म्हणतो किंवा एखाद्या बल्बमधून जे उजेड वगैरे पडतो त्याला आपण समजा प्रकाश म्हणतो. सूर्याचे किरण वगैरे हे काय झाले, प्रकाश झाले. तर या प्रकाशाचं अपवर्तन कसं होतं ते आपल्याला पाहिजे, पण त्याच्यात पहिले तुम्हाला इथं परावर्तन कसं होतं ते तुम्हाला विचारलेलं आहे. आता परावर्तन कसं होतं ते पहा. समजा विचार करा, एक आरसा आहे, ठीक आहे, घरातला तुमचा जो आरसा आहे त्या आरसा आहे तुम्ही घेतला आणि त्या आरशासमोर तुम्ही काय केलेले तर उभे राहिले. तर मग आरशासमोर तुम्ही काय तिथं आरशासमोर हे तुम्ही उभे येतं. आता होतं काय पहा, तुमच्या चेहऱ्यावरती जी लाईट पडलेली आहे ती लाईट या आरशावरती जाऊन पडते, ठीक आहे. ही जी लाईट आहे म्हणजे हे प्रकाश जे आहे ते कुठं जाऊन पडतो, आरशावरती, आणि आरशानंतर ते त्याच्यावरती आदळून नंतर तेच किरण परत तुम्हाला तुमच्याकडे येतात आणि हे किरण तुमच्या डोळ्यावरती पडल्यामुळं तुम्हाला काय होते, तुमची इमेज म्हणजे इमेज म्हणजे प्रतिमा ह्या आरशामध्ये काय होत असते, दिसत असते. आता तुम्ही असा विचार करता की आपल्या शरीरातून कुठं लाईट जाते, ठीक आहे, पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस उजेड असतो त्यावेळेस आपल्या बॉडीवरती ते रे पडतात, ते आपल्या बॉडीवरतून पण काय झालेले असतात, परावर्तित झालेले असतात आणि नंतर ते आरशावरती परावर्तित होऊन परत आपल्या डोळ्यावरती इथं येतात. त्याच्यामुळं आपल्याला या आरशामध्ये आपली इथं काय होते, अशी एक प्रतिमा दिसते, आपण इथं आहोत अशी एक प्रतिमा जाणवते. मग आता एक विचार करा, समजा तुम्ही अंधारात येतं, पहा तुम्ही अंधारात येतं आणि अंधारामध्ये इथं आरसा समोर ठेवलेला आहे आणि तुम्ही अंधारात येते. आता इथं कोणतीच लाईट नाहीये, म्हणजे कोणताच कुठल्याच प्रकारचा प्रकाश नाहीये किंवा कुठल्याच प्रकारचा उजेड नाहीये. मग उजेड नसताना तुम्हाला तुमची प्रतिमा दिसत नाही. प्रतिमा म्हणजे काय, इमेज, किंवा तुम्ही आरशामध्ये तुमचा जो चेहरा दिसतो त्याला आपण प्रतिमा म्हणतो. मग ही जी प्रतिमा आहे ती तुम्हाला अंधारामध्ये दिसणार नाही. याचा अर्थ प्रकाश किरण ज्यावेळेस असतील, पहा ज्यावेळेस तुमच्याकडे इथं काय असणार इथं प्रकाशाचे किरण असतील, त्याच वेळेस तुम्हाला या ठिकाणी काय होते, तुमची प्रतिमा इथं मिळते. मग आता प्रकाशाचे परावर्तन होणे म्हणजे काय, ज्यावेळेस प्रकाश किरण या आरशावरती पडले आणि ते किरण परत परत त्याच माध्यमामध्ये जर येत असतील, त्याच्यावर आदळून परत येत असतील, परत येणे म्हणजेच त्याला काय म्हणायचं, परावर्तन. म्हणजे पहा, जसं तुम्ही एखाद्या ठिकाणी काय केलं, असं गृहीत धरा ही भिंत आहे, ठीक आहे, किंवा आपली जमीन आहे, या जमिनीवरती तुम्ही इथून असा एक बॉल फेकला, याच्यावर आदळला आणि तो नंतर बॉल इकडच्या दिशेने गेला.
तसंच या ठिकाणी प्रकाश किरण पण काय होतात, समजा तुम्ही काय केलं, एक आरसा घ्यायचा, ठीक आहे. आता तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं असेल, आरसा घेतला असेल, सूर्याचे किरण त्याच्यावरती पडले असतील आणि आपण त्याला वेगवेगळ्या दिशेने काय केलं असेल, त्या सूर्याच्या किरणाला आपण म्हणजे परावर्तित केलं असेल. मग तसंच तुम्ही जर लेझरची लाईट किंवा सूर्याचे किरण, समजा हे सूर्याचे किरण अशा पद्धतीने सूर्य आणि या सूर्याच्या किरणाला आरशावर असे पडले तर मग तुम्हाला याच ठिकाणी इकडं तो सूर्य असल्यासारखा दिसतो. कारण काय होतं, इकडचे रे इथे येतात आणि हे इकडे जातात. हे याच्यावरती जे रे पडतात म्हणजे हे किरण जे पडतात त्याला आपत्ती म्हणतात, आपत्ती. आणि हे जे येतात त्याला आपण काय म्हणतो, परावर्तित म्हणतो. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणू, परावर्तित, किंवा त्याला आपण काय म्हणू, परावर्तन होणे. मग तुम्हाला काय विचारलंय, प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय? तर प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय, ज्यावेळेस प्रकाश किरण एखादा आरसा असेल किंवा भिंत असेल किंवा कोणती एखादी वस्तू असेल त्याच्यावरती पडतात, त्यानंतर ते त्याच माध्यमामध्ये परत येतात, त्यालाच आपण काय म्हणतो, प्रकाशाचे परावर्तन असे म्हणतो. तुम्हाला पुस्तकात दुसरा एक प्रश्न विचारलाय पहा की प्रकाश परावर्तनाचे नियम कोणते. मग प्रकाश ज्यावेळेस परावर्तित होतो त्यावेळेस त्याचे नियम कोणते असतात, ठीक आहे. मग प्रकाश किरणाचा जे नियम येतात त्यातला पा पहिला जो नियम आहे हे तुम्हाला इयत्ता नववी मध्येच दिला होता. त्याच्यामध्ये पहिल्या नियमामध्ये काय सांगितलंय पहा, ज्यावेळेस पा प्रकाश किरण, समजा आपण असं गृहीत धरू हे प्रकाश किरण आहे याच्यावरती पडले आणि हेच प्रकाश किरण नंतर इकडे आले, मग हे जे झाले हे कोणते आहेत आपले आपत्ती, त्याच्यावरती, ठीक आहे. थोडक्यात आपण आपल्या भाषेमध्ये सांगू त्याच्यावर आपटतात म्हणून त्याला आपण आपत्ती म्हणतो, हे परत येतात म्हणून ह्याला आपण परावर्तित म्हणू, ठीक आहे. मग हे जे आहे तर हे आहे परावर्तित किंवा हे झाले परावर्तन, हे झालं आपत्ती. आणि या ठिकाणी इथं एक आपण लंब काढला ह्याला, ठीक आहे, त्याला अभिलंब असं म्हणतो, ठीक आहे. तर हा आपण इथं काय केलाय, लंब काढलेला आहे. मग आता एक विचार करा, आपत्ती किरण आणि अभिलंब आणि परावर्तित किरण हे सगळे एकाच प्रतलामध्ये येतं. एका प्रतलामध्ये म्हणजे काय, समजा आता पहा ही जी स्क्रीन आहे ही पण प्रतल आहे. मग आता मला सांगा ह्या तिन्ही जे रे येतं ते एकाच प्रतलामध्ये आले तर हा प्रतल झाला. मग ह्याच प्रतलामध्ये ही पण रे, ही पण आहे आणि ही पण आहे, म्हणजे पहा तिन्ही पण जर आहे किरण आहेत किंवा तुम्ही आपत्ती बघितलं, अभिलंब बघितलं आणि परावर्तित बघितलं तर हे सगळे काय होतात, एकाच प्रतलामध्ये येतात. यालाच प्रकाश परावर्तनाचा पहिला नियम असं म्हणतात. आणि प्रकाश परावर्तनाचा दुसरा एक नियम दिलाय पहा. तर दुसऱ्या नियमामध्ये काय सांगितलंय पहा, इथं पहा ही जे लंब आहे आणि आपत्ती किरण आहे याच्यामध्ये ह्याला जो म्हणजे इथं जो काही कोन तयार झालेला आहे आणि इथं एक कोन तयार झालाय पहा, ठीक आहे. मग या कोन, हा जो कोन आहे ह्याला आपण आपत्ती कोन म्हणू. मग लक्षात घ्या हा जो झाला तो कोणता झाला, आपत्ती कोन झाला. मग आपत्ती कोन कोणता, तर इथं आपण आपत्ती कोन कोण दाखवलाय आय, आणि इथलचा जो आहे कोणता परावर्तित किंवा परावर्तनाचा जो कोन आहे, ठीक आहे, परावर्तन जो कोन आहे त्याला आपण आर म्हटलं. ठीक आहे, तर प्रकाशाचा दुसरा नियम काय सांगतो की हे आपत्ती कोन आणि अपवर्तित सॉरी परावर्तित कोन जे असतात हे दोन्हीचे पण कोन काय असतात, सारखे असतात. म्हणजे पहा, इकडे जर समजा किरण पडताना तीस अंशांनी पडले असतील तर ते परत जाताना पण काय होतात, तीस अंशांनी जातात. इथंच पहा, जर तुम्ही बॉल असा फेकलेला आहे असं गृहीत धरा आणि इथलचा तुमचा जो अंश आहे तो पंचेचाळीसचा असेल तर इकडचा पण पंचेचाळीसचा असेल. ठीक आहे, जर तुम्ही बॉल असा फेकला, ठीक आहे, तर तो अशा पद्धतीने जाईल, म्हणजे जेवढा अंश इथं तयार झाला तेवढाच अंश इथं तयार झाला. तसंच जर तुम्ही इथं फेकला तर तो असा जाईल, म्हणजे हा अंश आणि हा अंश काय असेल, सेम असेल. म्हणजेच याला आपण काय म्हणतो, आपत्ती कोन आणि परावर्तित कोन जे आहेत हे दोन्ही पण काय असतात, सारखे असतात. तर यालाच प्रकाश परावर्तनाचे नियम असं म्हणतात. तर असे दोन प्रश्न तुम्हाला पुस्तकाच्या सुरुवातीला विचारलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला मेन जे पाहायचंय ते म्हणजे काय पाहायचंय, अपवर्तन पाहायचंय. आता अपवर्तन पाहण्याच्या अगोदर तुम्हाला त्याची व्याख्या दिलेली, त्याच्या अगोदर तुम्हाला पुस्तकामध्ये दोन कृती दिल्या जातात. त्या दोन कृती कोणत्या येतात ते आपण पाहूत. पहा, सगळ्यात पहिले एक कृती जी त्यांनी दिलेली आहे त्यात त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, एक पाण्याने पाण्याने भरलेलं काय करा, एक भांड घ्या पा काचेचं वगैरे, ठीक आहे, एखादा ग्लास वगैरे घ्या किंवा तुम्ही बीकर घ्या कोणता पण, ठीक आहे, एक ग्लास घेतलाय, याच्यामध्ये तुम्हाला काय करायची, एक पेन्सिल बुडवायची. मग ही जी पेन्सिल आहे ती याच्यामध्ये तुम्हाला काय करायची, बुडवायची. आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला काय पाहायला मिळतं ते पाहायचंय. आता त्यांनी असं सांगितलंय, काय सांगितलंय ते आपण पाहूत आणि ते तसं का होतं ते पण मी तुम्हाला लगेच सांगतो. पहा, त्यांनी काय सांगितलं होतं, पाण्याने भरलेले एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पेन्सिल उभी धरून अर्धवट बुडवा, म्हणजे अर्धी पेन्सिल इथे आहे आणि अर्धी पेन्सिल इकडे आहे. ठीक आहे, बुडलेल्या भागाच्या जाडीचे निरीक्षण करा. आता पेन्सिल तिरकी ठेवून निरीक्षण करा. वरील दोन्ही कृतीत पेन्सिलची जाडी वाढलेली दिसेल तर दुसऱ्या कृतीत पाण्याच्या पृष्ठभागात तुटलेली असल्याचे भास होते. पहा, एकदा तुम्हाला पेन्सिल ना सरळ ठेवायची, म्हणजे एक वेळेस जी पेन्सिल होती ती तुम्हाला अशा पद्धतीने सरळ ठेवायची, या अशा पद्धतीने. ठीक आहे, एकदा अशी ठेवायची आणि एकदा तिरपी ठेवायची, एकदा तिरकी ठेवायची आणि एकदा काय करायची, पेन्सिलचा अर्धा भाग पाण्यात बुडवलेला आणि तर तुम्हाला ह्या पाण्याच्या भागामध्ये बुडवल्यानंतर ह्या पेन्सिलची जाडी तुम्हाला कशी पाहायला मिळते ते पाहायचंय. तर तुम्हाला पहा, इथं जी जाडी आहे ती तुम्हाला अशा पद्धतीने पेन्सिल इथं तुटल्यासारखी जाणवते आणि इथं तुम्हाला जाडी पण थोडीशी पेन्सिलची काय होते, वाढल्यासारखी वाटते. पहा, ही जी पाण्याची जाडी आहे, म्हणजे पाण्यामध्ये जी पेन्सिल आहे तिची जाडी काय होते, वाढलेली दिसते आणि इथं जाडी काय आहे, कमी दिसते. असं का होतं ते एक तुम्हाला पाहायचंय. आणि दुसरं एक कृती दिली होती पहा, त्यात काय सांगितलं होतं, एका धातूच्या भांड्यात पाच रुपयाचे नाणं ठेवायचंय. मग काय करा, एक भांडं घ्या कोणतं पण आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, पाच रुपयाचं मी इथे एक कॉईन ठेवलेला आहे. ठीक आहे, नंतर भांड्यात हळूहळू दूर जा. आता समजा आपण असं गृहीत धरा, तुम्ही इथून पाहताय पहा, ह्याला इथून तुम्हाला हा कॉईन जो आहे तो दिसतोय. आता हळूहळू तुम्ही काय करायचं, तुमचं डोकं इकडे सरकवायचं. मग डोकं हळूहळू इकडे सरकल्यानंतर तुम्ही समजा या ठिकाणी आलात, ठीक आहे, आता तुमचा जो डोळा आहे तो या ठिकाणी कुठंतरी आला, आता ह्या डोळ्यावरती पहा, ही जी इथं जो डोळा असेल तुमचा, तर इथून आता हे कॉईन समजा दिसत नाही, कारण हा जो भाग आहे ह्या भागामुळे इथं ते काही होत नाही, दिसत नाही. मग आता त्यानंतर काय करायचंय, ज्या ठिकाणी ते नाणे दिसेनासं होईल त्या ठिकाणी थांबा. आता तुमचं डोकं अशा पद्धतीने सरकवलं आणि त्यानंतर आता तो कॉईन तुम्हाला दिसत नाही. तुम्ही नाण्याच्या दिशेने पाहत राहा. आता नाण्याच्या दिशेने पाहत राहायचं, नाणं दिसतंय कसं. आणि दुसऱ्या एका मित्राला काय करायचंय, एका मित्राला भांड्यात नाण्याला धक्का न पोहोचेल अशा रीतीने हळूहळू पाणी ओतायला सांगा. मग हळूहळू याच्यामध्ये काय करायचंय, पाणी ओतायला सांगायचंय. मग काय होतं, जसं तुम्ही पाणी ओतायला लागता तर एका वेळेनंतर, विशिष्ट वेळेनंतर असं होईल की तुम्हाला हा जो कॉईन आहे तो तुमच्या डोळ्यावरती म्हणजे डोळ्याला दिसेल. मग आता नेमकं होतं काय पहा, इथं पाणी ओतल्यामुळं कॉईन वरती येणार नाही, कॉईनचं वजन खूप जास्त आहे, म्हणजे डेन्सिटी जास्त असल्यामुळे कॉईन तर कुठं राहणार आहे, तळालाच राहणार आहे. कॉईन न हलव इकडं इकडं तिकडं पण हलणार नाही, तरी हा कॉईन तुम्हाला वरती दिसेल. मग तो कशामुळे दिसतो, तर ते त्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण आहे प्रकाशाचे अपवर्तन. आता ते कसं दिसतं ते आपण इथं परत पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले अपवर्तन म्हणजे नेमकं काय ते आपण पाहू. आता होतं काय पहा, एक उदाहरण घ्या. समजा आपण असं गृहीत धरू, एक रस्ता आहे, एक समजण्यासाठी सांगतो, आणि ह्या रस्त्यावरती तुम्ही काय होताय, पळतायत. आता रस्त्यावरती पळता पळता तुम्हाला इथे एक मध्ये नदी लागली, ठीक आहे, आणि ह्या नदीचं हे पाणी आहे. आता तुम्हाला काय करायचंय, आणि पुढं परत रस्ता आहे, मग तुम्ही ह्या ठिकाणी इथं पळतायत किंवा ह्याच्यावरून पळता, नंतर तुम्हाला नदीतून काय करावं लागेल, पोहत जावं लागतंय. मग नदीत तुम्ही काय झालं जे आहे तर ते तुम्ही काय होता, स्विमिंग करत गेलात आणि नंतर परत तुम्ही इथं पोहोचलात. मग आता एक विचार करा, इथं जी तुमची वेग असेल, इथं जो तुमचा वेग असेल तो जास्त असेल, पाण्यात गेल्यानंतर वेग काय झाला, कमी झाला, आणि परत इथं जमिनीवर आल्यानंतर वेग काय झाला, वाढला. तसंच प्रकाशाच्या बाबतीत होतं, ठीक आहे. प्रकाश किरण जे असतात, ज्यावेळेस प्रकाश किरण तुम्हाला हवेमध्ये असतात त्यावेळेस त्यांचा वेग जो आहे, त्याचा वेग जो आहे तो कसा असतो, जास्त असतो. आणि ज्यावेळेस प्रकाश किरण एखाद्या माध्यमात जातात, माध्यम म्हणजे मी काय घेतलं, समजा ग्लास घेतला किंवा एखादी काच घेतली, समजा एक काचेचा तुकडा घेतला, मग काचेच्या तुकड्यात गेल्यामुळं ह्याचा वेग काय होतो, कमी होतो. मग इथं जो वेग आहे तो वेग काय होतो, कमी होतो, आणि नंतर परत तुम्हाला वेग काय होतो, वाढतो. मग वेग परत काय होतो, वाढतो. ठीक आहे, इथं वेग काय होतो, पहा हवा असेल तिथं वेग जास्त असतो, इथं तुम्हाला कमी असतो, इथं जास्त असतो. आपल्याला हेच पुढे चॅप्टरमध्ये पाहायचंय. आता होतं काय नेमकं ते पण आपण इथं व्यवस्थितपणे समजून घेऊ. आता एक पहा, विचार करा, समजा तुम्ही काय केलं, एक काचेची समजा तुकडा घेतला असा, ठीक आहे, एक काचेचा तुकडा घेतला किंवा काचेची ग्लास घेतली एक अशी, आणि या ठिकाणी तुम्ही याच्यावरती काय केले, प्रकाश किरण असे टाकले, प्रकाश किरण काय केले, टाकले. आता एक विचार करा, जर बंदुकीमधून एक गोळी फायर केली तर ती अशी सरळ स्ट्रेट जाईल, आणि त्या बंदुकीच्या गोळीतून फायर करण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या हाताने जर ती गोळी फेकली, ठीक आहे, बंदुकीची गोळी जर याच्यातून बंदुकीतून बाहेर पडली तर ती अशी सरळ जाईल, आणि तीच तुमच्या हाताने फेकली तर ती अशी जाईल. मग आता दोन्हीमध्ये फरक कोणाचा आहे पहा, दोन्ही ठिकाणी बंदुकीची गोळी आहे, पण इथं वेग कसा आहे, कमी आहे. मग वेग कमी असल्यामुळे ती सरळ न जाता थोडी अशी खाली वाकली गेली. मग तसंच या ठिकाणी पहा, हवा आहे, ठीक आहे, हवेमध्ये प्रकाशाचा वेग काय असतो? जास्त असतो. ज्यावेळेस हे प्रकाश किरण या इथं आल्यानंतर, आता का प्रकाश किरण इथं आल्यानंतर ते प्रकाश किरण दुसऱ्या माध्यमात पण प्रवेश करणार येतं. ठीक आहे, मग हे प्रकाश किरण काय झाले? दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतील. पण आता ही जी माध्यम आहे हे काच आहे, मग काचेमध्ये वेग काय होत असतो? कमी होत असतो. मग काचेमध्ये काय होतं? वेग कमी होतो. मग ह्या असे इकडे सरळ न जाता ते थोडेसे खाली असे वाक झुकतात. ठीक आहे, खाली असे वाकले जातील. मग आता मला एक सांगा, हे खाली का वाकले? कारण त्या ठिकाणी त्याचा वेग काय झालाय? कमी झालाय. म्हणून हे प्रकाश किरण सरळ ह्या काचेतून असे न जाता ते इकडच्या साईडला काय होतात? वळतात. ठीक आहे, मग यालाच आपण काय म्हणतो? प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. ठीक आहे, प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. मग प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय? ज्यावेळेस प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातात त्यावेळेस ते त्यांची दिशा काय करतात? बदलतात. मग जी याच ह्याला आपण काय म्हणणार येतं? अपवर्तन असे म्हणणार येतं. मग एक विचार करा, या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे पा, प्रकाश प्रकाश पा एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलते. मग पा प्रकाश किरण जे होते ते या माध्यमातून या माध्यमात जाताना त्याची दिशा काय करतात? बदलतात. यालाच आपण काय म्हणतो? प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. यालाच आपण काय म्हणायचं? प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. मग तेच आपल्याला या ठिकाणी इथं आपल्याला सांगता येईल. पा इथं जी पेन्सिल होती ती एक माध्यमात होती. मग इथं पेन्सिल कोणत्या माध्यमात होती? हवा या माध्यमात होती. आता इथं पेन्सिल जी आहे ती कोणत्या माध्यमात आहे? पाणी या माध्यमात आहे. इथं कोणत्या माध्यमात आहे? पाणी. मग जसे प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये वळतात, तर आता ह्याच्यावरती प्रकाश किरण तर पडलेलेच आहेत. मग या ठिकाणी प्रकाश किरण तुम्हाला अशा पद्धतीने ही जी पेन्सिल आहे ती या ठिकाणी जसं आता प्रकाश किरण आपण पाहिले होते की या माध्यमातून हवा या माध्यमातून गेल्यानंतर तिचा वेग काय होईल? कमी होईल. त्यामुळे ते थोडेसे अशा लंबाकडे झुकलेले दिसतील. मग तसेच ही जी पेन्सिल आहे ही लंबच्या दिशेने काय होईल? झुकलेली दिसेल. म्हणजे अशी पेन्सिल जी होती ती तुम्हाला अशी झुकलेली दिसेल. आणि या ठिकाणी प्रकाशाचं काय हे कशामुळे झालं? तर प्रकाशाच्या अपवर्तनामुळे झालं. मग तुम्हाला हेच विचारलं होतं की दोन्ही कृतीत पेन्सिलची जाडी जाडीत पण तुम्हाला प्रकाशाच्या अपवर्तनामुळे वाढले दिसेल. दुसऱ्या कृतीत पाण्याच्या पृष्ठभागावर पेन्सिल तुटल्याचा आभास निर्माण होईल. इथं पेन्सिल तुटल्याचा आभास होईल, इथं होणार नाही. त्याचं कारण सांगतो पहा. ज्यावेळेस प्रकाश किरण लंबवर ह्याच्यावरती असतात पहा, ज्यावेळेस प्रकाश किरण समजा आपण असे काचेचा तुकडा घेतला होता ना, पहा प्रकाश किरण जर असे लंब असतील ह्याच्यावरती पडत असेल आपत्ती किरण, तर ते सरळ त्याच दिशेने जातात. याचं कुठल्याही दिशेला काय होत नाही, विचलन होत नाही. म्हणजे जे आहे तसेच ते काय होतात, सरळ जातात. मग तसंच ही पेन्सिल जी आहे ही लंबावरती आहे, त्याच्यामुळे ती आहे अशी सरळ जाते. त्यामुळं हिची इकडं तुटल्यासारखी किंवा इकडं झुकल्यासारखी दिसत नाही. कधी असं होतं, ज्यावेळेस प्रकाश किरण काय होतात, लंबावरती जातात. मग या ठिकाणी लंबवरती नाही, त्यामुळे ते इकडे झुकलेले दिसतात. आता ह्या उदाहरणात बघूत आपण इथं काय झालं. आता पहा इथं जे प्रकाश किरण येतात, समजा पाणी, आता याच्यावरती पहा कॉईन पहिल्या कंडिशनला कसं होतं, समजा ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस ह्या ठिकाणी माणसाचा डोळा होता समजा. मग आता हे इथलचे किरण ह्याच्यावरती समजा इथं पडत होते, त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी इथं कुठंतरी माणसाचा डोळा आहे असं गृहीत धरा, आणि त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी काय होत होतं, हे जे किरण आहेत हे हे असे जात होते. आता हे डोळ्यावर पडत नव्हते, मग डोळ्यावर किरण न पडल्यामुळं तुम्हाला हा कॉईन जो आहे तो डोळ्याला दिसत नव्हता. आता काय झालं, इथं माध्यम पाणी आहे आणि इथं वरती माध्यम कोणतं आहे, हवा आहे. ठीक आहे, इथं माध्यम कोणतं आहे, पाणी, आणि इथं कोणतं आहे, हवा. समजा मी काय केलं, हे प्रकाश किरण पाण्यामध्ये जाताना अशा पद्धतीने गेले, असं गृहीत धरा, इकडं एक काही इकडं अशा पद्धतीने गेले. आता मी इथं एक लंब घेतला. आता इथं विचार करा, इथं पाण्यामध्ये जो वेग होता प्रकाश किरणाचा तो कमी असेल आणि इथं वेग काय असेल, जास्त. मग एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस प्रकाश किरणाचा वेग जास्त होईल, इथं आता ह्याच्या अगोदरचं उदाहरण पाहिलं होतं पा, एक तुम्हाला सांगतो पा, जर प्रकाश किरण असे पडले, ह्याला लंब म्हणतात पा, ह्याला काय म्हणतो आपण, लंब. जर प्रकाश किरणाचा वेग कमी झाला तर ते या दिशेला झुकतात, कुठं, लंबाकडे. पा असे सरळ जाणार होते ते असे, पण ते इकडे झुकले, कोणत्या दिशेला झुकले, लंबाकडे. कधी जर वेग काय होत असेल, कमी होत असेल, ते आपल्याला पुढे पाहायचंय. आणि जर प्रकाश किरणाचा वेग वाढत असेल दुसऱ्या माध्यमामध्ये, समजा या माध्यमातून गेल्यानंतर जर वेग वाढला असेल तर ते लंबापासून कुठे जातात, दूर जातात. ते आपल्याला पुढे पाहायचंय पुढच्या लेक्चरमध्ये. तर लक्षात घ्या, आता जर प्रकाश किरण इथं माध्यम पा पाणी, हवा माध्यम आहे, हवा नसतं इथं पाणी असतं तर प्रकाश किरण ऍक्च्युली कुठं जायला पाहिजे होते, सरळ या दिशेने जायला पाहिजे होते. ठीक आहे, जे प्रकाश किरण होते ते जर समजा इथं काही नसतं तर तुम्हाला ते प्रकाश किरण तुम्हाला कोणत्या दिशेने गेलेले दिसते असते पहा. ठीक आहे, हे आपण अशा पद्धतीने दाखवू, हा लंब आहे, ते गेले असते या दिशेने. पण आता होतंय काय पहा, इथं समजा इथं आपण पाणी घेतलेलं आहे तर इथून हे जे किरण येतं हे लंबापासून कुठं जातील, दूर. का, कारण इथं वेग जो आहे तो काय होतो, वाढतो. ज्यावेळेस वेग वाढतो त्यावेळेस प्रकाश किरण लंबापासून दूर जातात. ते आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये व्यवस्थितपणे सगळं पाहायचं डिटेलमध्ये. मग इथून ते पहा, हा लंब होता, जात इथं होते, पण आता ते इथून काय होतील, विचलित होतील आणि ते इकडच्या दिशेला गेले असते. त्यामुळं आता ह्या माणसाच्या डोळ्यावरती हे जे पा हा जो कॉईन होता त्याच्याहून येणारे रे असे इथं पाण्यापर्यंत असे आले आणि पाण्यापाशी जिथं पाणी आणि हवा होतं त्या माध्यमापासून ते वळाले आणि ते वळून त्या माणसाच्या डोळ्यावरती पडलेत. ठीक आहे, म्हणजे तुमच्या डोळ्यावरती पडतील, त्यामुळं तुम्हाला हा काय होईल, कॉईन तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. हे दोन्ही पहा, ही ही कृती तर तुम्ही घरी पाहू करू शकतात, ह्याच्या अगोदर पेन्सिलची कृती पण तुम्ही घरी पाहू शकतात. आणि दोन्ही कृतीमधून तुम्ही प्रकाशाचे अपवर्तन काय आणि परावर्तन काय हे व्यवस्थितपणे समजून घेऊ शकतात. तर पहा, थोडक्यात इथं जर सांगायचं झालं तर लक्षात घ्या, थोडक्यात जर आपण पाहायला गेलं तर समजा आपण असं गृहीत धरू, इथे एक काचेचा तुकडा घेतलाय मी, ठीक आहे, आणि या काचेच्या तुकड्यावरती मी काय केले, काही किरण टाकले तर, ठीक आहे, तर याला या किरणाला आपण कोणते म्हणले, आपत्तीत. त्यानंतर इकडे जे किरण येतात त्याला आपण काय म्हणतो, परावर्तन. ठीक आहे, थोडक्यात आपण परावर्तन. त्यानंतर ह्या दोघांमध्ये इथे एक कोन दिसतोय तर त्याला आपत्ती कोन म्हणतात, याला परावर्तित कोन म्हणतात. त्यानंतर पहा, ज्यावेळेस प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातात त्यावेळेस त्यांची दिशा काय होते, विचलित होते. मग दिशा कशी विचलित होते, तर दिशा या साईडला विचलित झाली. ठीक आहे, या साईडला कधी विचलित होते पहा, या साईडला कधी विचलित होते आणि विरुद्ध साईडला कधी विचलित होते ते पण आपण इथं पाहिलं होतं. ठीक आहे, अशी एक विचलित होईल आणि एकदा अशी विचलित होईल. अशी कधी विचलित होते, लंबाकडे कधी विचलित होते, जर या ठिकाणी वेग जो आहे त्या माध्यमामध्ये जर कमी होत असेल त्यावेळेस ते लंबाकडे येतात, आणि जर इथं वेग जो आहे तो काय होत असेल, त्याच्यामध्ये वाढ होत असेल त्यावेळेस ते लंबापासून कुठं जातात, दूर जातात. तर हे या पद्धतीने झालं. तर यालाच आपण कोणती रे म्हणलं, अपवर्तन. ठीक आहे, अपवर्तन. आणि हे कोणतं झालं, परावर्तन. आणि मग इथं पण तुम्ही जो अँगल आहे किंवा कोन आहे त्याला अपवर्तनाचा कोन असं पण म्हणू शकतात. तर थोडक्यात पहा, प्रकाश किरण एका माध्यमावरती पडल्यानंतर परत जर ते त्याच माध्यमात येत असतील, इकडचं माध्यम कोणतं आहे, हवा, मग परत जर ते त्याच माध्यमातून आदळल्यानंतर परत त्या माध्यमात येत असतील त्याला म्हणतात परावर्तन. आणि जर आपत्ती किरण एखाद्या माध्यमावर पडल्यानंतर ते आतमध्ये जर जात असतील तर त्या किरणाला आपल्याला काय म्हणायचंय, अपवर्तन म्हणायचंय. ठीक आहे, अशा पद्धतीने परावर्तन आणि अपवर्तन आपण सांगू शकतो. ठीक आहे, तर जिथं किरण परत येतात त्याला परावर्तन, जिथं आतमध्ये जातात त्याला अपवर्तन. तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही मधला काय फरक आहे. आणि या चॅप्टरचा जो पुढचा भाग आहे तो आपण काय करणार आहे, तर पुढील लेक्चरमध्ये पाहणार आहे. तर हा सगळा तुम्हाला काय केलं होतं, चॅप्टरची ओळख दिली होती, तर त्यासाठी हे तुम्हाला दिलेलं होतं. पण दोन्ही जे कन्सेप्ट आहे ते पहा, परावर्तन आता ह्या, ह्या इयत्ता दहावीमध्ये जास्त नाहीये, आपल्याला जास्त काय पाहायचंय अपवर्तन. परावर्तन तुम्हाला इयत्ता नववीमध्ये दिलेलं आहे. तर आपण व्यवस्थितपणे आता ह्या सगळ्या ज्या व्याख्या वगैरे असतील किंवा याच्या कन्सेप्ट ज्या असतील त्या आपण पुढील लेक्चरमध्ये काय करूया, पाहूया. Okay, thank you.